जर हे चार घरगुती उपाय तुम्ही करत असाल तर तुमच्या दातांना धोका आहे. फर्स्ट, लिंबू आणि बेकिंग सोडा. हे मिश्रण लोक दात पांढरे करण्यासाठी वापरतात, पण हे चुकीचं आहे. हे मिश्रण दाताचं इनॅमल घासून टाकतात. जर इनॅमल गेला तर दाताचं फक्त पिवळा थरच बाकी राहतो. हा खूप सेन्सिटिव्ह असतो, त्यामुळे तुम्हाला दाताला सेन्सिटिव्हिटी जाणवते. एकदा इनॅमल घासला गेला की मधला दाताचा सेन्सिटिव्ह पार्टच उरतो, त्याने दाताला ठणक लागते. दुसरं, दाताला मिठाने घासणं. मीठ हे अँटीबॅक्टेरियल असतं, पण थेट दातांवर घासल्यामुळे इनॅमलवर स्क्रॅचेस पडतात, तुमच्या हिरड्या पण दुखू शकतात. तिसरं, कोळसा वापरणे. कोळशामुळे दात पांढरे होतात असं तुम्ही ऐकलं असेल, पण याने इनॅमल सर्वात जास्त खराब होतो, कारण की याचे पार्टिकल्स खूप कोर्स असतात, त्याने इनॅमल 5 टाइम्स अधिक फास्ट घासला जातो. फोर्थ, विनेगरच्या गुळण्या करणे. विनेगर खूप ॲसिडिक असतो, त्यामुळे इनॅमल डॅमेज होतो. हे चारही घरगुती उपाय आजपासून बंद करा. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणेच तुमच्या दातांची काळजी घ्या. असे अजून युजफुल डेंटल टिप्ससाठी मला फॉलो करा.